हा एकनाथ शिंदेचा शब्द आहे, हा माझ्या सर्व सहकाऱ्यांचा आहे, हा शब्द महायुती सरकारचा आहे.
426.55 कोटी अंतरिम नुकसान भरपाई मंजूर झालेली आहे. राज्यात प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत 2024.
शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक बातम्या. शेतकरी मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. चॅनलला सबस्क्राईब केले की रोजची रोज महत्त्वाच्या शेती संदर्भातील बातम्या पाहायला मिळतील. महत्त्वाची बातमी शेतकऱ्यांकरिता, नुकसानग्रस्त भागात कृषी मंत्री यांची पाहणी. कोकाटेंकडून नुकसानग्रस्त भागाची पाहणी झालेली आहे. आता लवकरात लवकर शेतकऱ्यांच्या बँक खात्यात मदत द्यावी अशी शेतकऱ्यांची मागणी होत चालली आहे. मोठी बातमी आहे, राज्यामध्ये आजही वादळी पावसाचा अंदाज. मराठवाडा, मध्य महाराष्ट्रामध्ये अवकाळी पावसाचा अंदाज आहे. बऱ्याच ठिकाणी गारपिटीमुळे शेती पिकांचे नुकसान झालेले आहे. तुरळक भागामध्ये पावसाची हजेरी लागण्याचा अंदाज. महत्त्वाची बातमी, राज्य सरकारचा मोठा निर्णय, शेतकऱ्यांच्या बँक खात्यात आता पैसे जमा होण्यास सुरुवात होणार आहे. कोणत्या जिल्ह्यात सर्वात आधी पैसे येणार आहेत त्या जिल्ह्याची नावे देखील सांगणार आहे. त्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तसेच तुमचा जिल्हा कमेंटच्या माध्यमातून आम्हाला नक्कीच कळवा. तुमच्या जिल्ह्याची बातमी देऊ व्हिडिओला एक लाईक करू शकता. सध्या जर पाहायला गेलं तर आता प्रधानमंत्री पीक विमा योजनेतील विमा शेतकऱ्यांना न मिळालेल्या अस्वस्थता निर्माण झालेली होती. मात्र आता हे पैसे दिले जाणार आहेत. यामध्ये जिल्ह्याची नावे आलेली आहेत, ते आपण पुढे पाहणार आहोत. शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. पहिला जिल्हा यामध्ये बीड जिल्हा देखील पात्र आहे. सोयाबीनला नागपूर या ठिकाणी जास्तीत जास्त 4300 रुपयांचा बाजारभाव मिळतोय. कमीत कमी दर 4100 रुपये तर सरासरी 4250 रुपयांपर्यंत दर आहेत. आवकेचा विचार केला तर 200 क्विंटलपर्यंत आवक. पावसामुळे शेतकऱ्यांचे नुकसान, सरकार भरपाई देणार का? रविकांत तुपकरांचा सवाल. सध्या जर पाहायला गेलं तर मोठ्या प्रमाणामध्ये आलेल्या अचानक गारपीट पावसामुळे शेती पिकांचे मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान देखील झाल्याचे चित्र. महत्त्वाची बातमी, हैदराबाद येथील 400 एकर जंगलावर बुलडोजर, तेलंगणा सरकारचा मोठा निर्णय. आता वन्य प्राण्यांना मोठ्या प्रमाणामध्ये धोका असल्याचे चित्र. संगमनेर तालुक्यातील 677 हेक्टरला अवकाळीचा तडाखा. कांदा, गहू, बाजरी, टोमॅटो, वाटाणा पिकांसह डाळिंब, द्राक्ष बागांचे देखील झाले आहे नुकसान. शेतकरी मित्रांनो, पीक कर्जमाफीवरून विरोधक आक्रमक. केंद्राकडून विशेष पॅकेज आणून पेरणीपूर्वी कर्जमाफी करावी, शेतकऱ्यांची देखील मागणी. महत्त्वाची बातमी, हमीभावाने हरभरा खरेदीला मुहूर्त मिळेना. सध्याची परिस्थिती बाजारामध्ये सरासरी 5050 रुपयांपर्यंत बाजारभाव. शेतकरी मित्रांना पीक विमा मिळण्याचा मार्ग मोकळा. कोणत्या जिल्ह्यात पैसे येणार त्या जिल्ह्याचे नाव व्हिडिओच्या पुढे सांगणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. विहीर अनुदानाला नियमांची आडकाठी. 2005च्या राष्ट्रीय रोजगार हमी योजने कायद्यानुसार महात्मा गांधी राष्ट्रीय योजना आहे.
महत्त्वाची अशी बातमी, अवकाळी पावसाचा शेतकऱ्यांना फटका, रब्बी पिके संकटात, गहू सोंगण्यासाठी हार्वेस्टर मालकांनी वाढवले पैसे. सध्या स्थितीला आलेल्या अवकाळी पावसामुळे राज्यातील शेतकऱ्यांचे नुकसान झालेले आहे. शेतकऱ्यांसाठी पैसे मिळण्यासाठी जिल्ह्यांची नावे झाली जाहीर. कोणत्या जिल्ह्यात पैसे येणार ते आता मी नावे सांगत आहे. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत चला. तुमचा जिल्हा कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा. सध्या जर पाहायला गेलं तर पहिला जिल्हा आहे नाशिक. 552 शेतकऱ्यांना विचार केला तर आता या ठिकाणी 9 कोटी 6 लाख रुपये आता वाटप केले जाणार असून थेट मदत बँक खात्यात जमा केले जाणार आहेत. तसेच एकंदरीत विचार केला तर आता 16 कोटी रुपये धुळे जिल्ह्यासाठी जाहीर झालेले आहेत. या ठिकाणी देखील ही नुकसान भरपाईची रक्कम आता बँक खात्यात येणार आहे. पुढच्या जिल्ह्यांची नावे देखील पुढे पाहणार आहोत. शेतकरी मित्रांनो, सोयाबीन या पिकामधून अधिक उत्पन्न मिळवायचे असेल तर तुम्ही एक वेळेस सीड गोल्ड सोयाबीनची व्हरायटी घेऊन बघू शकता. तसेच पाहायला गेलं तर येलो मोझॅक तसेच इतर बरेच जे रोग असतात त्या रोगांचा कोणताही प्रादुर्भाव या व्हरायटीवरती पडत नाही. यामुळे शेतकऱ्यांना उत्पन्न देखील चांगले मिळते. तसेच जिल्हा वाशिम या ठिकाणच्या शेतकऱ्यांचा देखील मोठ्या प्रमाणामध्ये विश्वास आहे. अधिक माहितीसाठी खाली मोबाईल नंबर संपर्क आहे. कर्जमाफीच्या पैशातून लग्न साखरपुडा करतात कोकाटे. कर्जमाफीबाबत विचारताच कोकाटेंनी शेतकऱ्यांना सुनावलं. तसेच ते म्हटले की कर्जमाफीच्या पैशामधून शेतकरी लग्न साखरपुडा करतात असं देखील राज्याचे कृषी मंत्री कोकाटे यांनी सांगितलेलं आहे. कर्जमाफीचा अजून तरी निर्णय झाला नाही. महत्त्वाची बातमी हे जखमेवर मीठ, कापूस विकला आणि भाव वाढला. कापूस उत्पादकांनी मांडले सध्या स्थितीला त्यांचे शब्द. कापूस विक्री संपल्यावर दरामध्ये तेजी. महत्त्वाची बातमी, विमा कंपनी कार्यालयाला शेतकऱ्यांनी ठोकले टाळे. सध्या स्थितीला 12 लाख शेतकऱ्यांचे 1000 कोटी रुपये थकले. विमा कंपनी कार्यालयाला शेतकऱ्यांनी आता टाळे ठोकलेले आहे. सध्या स्थितीला 12 लाख शेतकऱ्यांचे 1000 कोटी रुपये थकले असल्याची माहिती देखील मिळत आहे. सध्या स्थितीला पीक विम्याबाबतची बातमी. महत्त्वाची बातमी आहे, पुढचे जिल्ह्यांची नावे आलेली आहेत. कोणते जिल्ह्यात की त्या ठिकाणी पैसे शेतकऱ्यांच्या बँक खात्यात येणार आहेत त्या जिल्ह्यांची नावे आपण पाहत आहोत. तसेच आता जर पाहायला गेलं तर रत्नागिरी जिल्ह्यात देखील पीक विमा नुकसान भरपाई मिळणार असून या ठिकाणी शेतकऱ्यांच्या बँक खात्यात 1 लाख रुपयेचा निर्णय आता जे ते झालेला आहे. तर सिंधुदुर्ग या ठिकाणी 9 लाख रुपये शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा केले जाणार आहेत. तसेच एकंदरीत जर विचार केला तर आता यामध्ये नाशिक जिल्ह्यासाठी 10 कोटींहून अधिकचा निधी देखील आपल्याला पाहायला मिळत आहे. सर्व रक्कम शेतकऱ्यांच्या बँक खात्यात येईल व लातूर जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांना हेक्टरी 26,000 रुपये बँक खात्यात येण्यास सुरुवात झालेली आहे. हेक्टरी 17,000 रुपये देखील काही शेतकऱ्यांच्या बँक खात्यात येण्यास सुरुवात झाल्यामुळे राज्यातील शेतकरी वर्ग सुखावलेला आहे.
महत्त्वाची बातमी, तब्बल 52,000 हेक्टरमधील धान पिकांवर अवकाळी संकट, धान व भाजीपाला उत्पादक चिंतेत. वादळी वाऱ्यासह तूर पीक सध्या स्थितीला हजेरी, तसेच तूर पिकावर देखील परिणाम. काही ठिकाणी शेतकरी मित्रांची तूर उघडी असल्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये अवकाळी पावसाने नुकसान झाले. राज्यातील 95 साखर कारखान्यांनी ऊस उत्पादक शेतकऱ्यांना 1432 कोटीला अडकवले. सध्या स्थितीला राज्यातील 95 साखर कारखान्यांनी ऊस उत्पादक शेतकऱ्यांना असे अडकवले आहे. महत्त्वाची बातमी आपण पाहणार आहोत. व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत पहा. तुमच्या जिल्ह्यात पीक विमा मिळणार का नाही, हेक्टरी किती रुपये मिळणार ते तुम्हाला नक्कीच पाहायला मिळेल. महत्त्वाची बातमी, 5-10 वर्षे कर्जमाफीची वाट पाहता तोपर्यंत कर्ज भरत नाही. शेतकऱ्यांसाठी खुशखबर, पैसे वाटपास झाले आहे सुरुवात. शेतकऱ्यांच्या अक्षरशः बँक खात्यात पैसे येत आहे. मात्र हे लक्षात घ्या कोणत्या जिल्ह्यात पैसे येत आहेत, कारण की सर्वदूर जिल्ह्यामध्ये पैसे येत नाहीत. यामध्ये जर विचार केला तर खुशखबर म्हणजे लातूर जिल्ह्यात 2 एकरला 26,000 रुपये आलेले आहेत. सर्व शेतकऱ्यांना समान वितरित व्हावे अशी शेतकऱ्यांची मागणी आहे. 26,000 रुपये शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा असल्याची कमेंट केली आहे. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना तातडीची मदत द्या. डॉक्टर जयश्री थोरात पोहोचल्या अवकाळीने बाधित शेतकऱ्यांच्या बांधावर. सध्या स्थितीला नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना तातडीने मदत द्यावी अशी मागणी आता जोर धरू लागलेली आहे. याबाबत तुमचे काय मत आहे शेतकरी मित्रांनो, कमेंटमध्ये नक्कीच कळवा. कर्जमाफी व्हायला पाहिजे की नाही कमेंटमध्ये तुम्ही नक्कीच सांगा, कारण अद्याप तरी कर्जमाफीचा निर्णय झालेला नाही. अवेळी पावसामुळे झालेल्या पिकांच्या नुकसान भरपाईसाठी 4 कोटी रुपये वितरणास शासनाची मंजुरी. अखेर मोठा निर्णय. अवेळी पावसाने झालेल्या शेती पिकांच्या नुकसान भरपाईसाठी 4 कोटी रुपये वितरणास अखेर शासनाची मंजुरी मिळालेली असून आता ही रक्कम शेतकऱ्यांच्या बँक खात्यात वितरित केली जाणार आहे. यामध्ये बरेच जिल्हे आहेत. तर यामध्ये अजून एक खुशखबर म्हणजे शेतकऱ्यांच्या बँक खात्यात हेक्टरी 27,000 रुपये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. यामध्ये लातूर जिल्ह्याचा पहिला क्रमांक आहे, दुसरा क्रमांक परभणी जिल्ह्याचा देखील पाहायला मिळत आहे व आता धाराशिव जिल्ह्यामध्ये देखील शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये हेक्टरी 17,000, काहींना हेक्टरी 12,000 रुपये अशी रक्कम आता देण्याचा निर्णय राज्य सरकारमार्फत पाहायला मिळत आहे. शेतकऱ्यांसाठी दिलासा देणारी बातमी. मोठी बातमी, नागपूर या बाजार समितीमध्ये हरभऱ्याचे दर जास्तीत जास्त 6,051 रुपये, कमीत कमी 5,625 रुपये तर सरासरी 5,944 रुपये आहे. आवक ही 407 क्विंटलपर्यंत पाहायला मिळत आहे. अद्याप तरी हरभऱ्याच्या दरामध्ये घसरण नाहीये, मात्र थोडीशी सुधारणा झाल्याने शेतकऱ्यांना दिलासा मिळतोय. सध्या स्थितीला आता 6,000 रुपयांपर्यंत हरभऱ्याचे बाजारभाव नागपूर या ठिकाणी पोहोचल्याचं चित्र दिसतं. महत्त्वाची बातमी, राळेगावात कापूस 8,000च्या आत पाहायला मिळत होता, मात्र आता कापूस जे आहे ते 8,000च्या पुढे सरकतानाचं चित्र पाहायला मिळत आहे. शेतमालाचे दर वधारले पण शेतकऱ्यांकडे आता मालच राहिला नाही, तर या भावाचं करायचं काय असा प्रश्न शेतकऱ्यांसमोर आता पडलेला आहे.
मोठी बातमी शेतकऱ्यांसाठी, पुढील जिल्ह्यांची नावे जाहीर. या जिल्ह्यात पैसे आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा केले जाणार. अतिवृष्टीमुळे जिल्ह्यातील अकोला, अकोट, बाळापूर, बार्शी टाकळी, पातूर, तेल्हारा, मूर्तिजापूर या साधी तालुक्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये 56,700 शेतकऱ्यांचे 57,371 हेक्टर क्षेत्रावरील पिकांचे नुकसान झाले. तसेच जमीन खरडून व गेल्याने 48 शेतकऱ्यांचे 30 हेक्टर शेतजमिनीचे नुकसान झाले होते. याकरिता काहींना एकरी 10,000 रुपये, काहींना एकरी 11,000, काहींना 2,000 तर काहींना हेक्टरी 16,000 रुपये अशी देखील रक्कम वाटप केली जाणार आहे. ही रक्कम थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये आता सरकारकडून येणार आहे. यामध्ये बऱ्याच जिल्ह्यांचा अखेर समावेश झाला. मोठी बातमी शेतकऱ्यांकरिता आहे. व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत पाहत चला. तसेच तुमचा जिल्हा कमेंटच्या माध्यमातून सांगून व्हिडिओला लाईक करू शकता. तसेच बागलाण तालुक्यामध्ये अवकाळी पावसाने झोडपले 1200 ते 1300 हेक्टर कांदा पिकाला फटका. कृषीमंत्री कोकाटेंना शेतकऱ्यांनी घेरलं, झाली शाब्दिक चकमक. होय, शेतकऱ्यांनी विचारला कर्जमाफी होणार तरी कधी हा प्रश्न, मात्र त्यांनी उत्तर देताना सांगितले की शेतकऱ्यांना विविध योजनांच्या माध्यमातून आम्ही लाभ देत आहोत, त्यातून शेतकऱ्यांना चांगला फायदा होत आहे. मोठी बातमी आहे, आधार लिंक नाही तर आता अनुदान नाही, लवकरच पैसे बँक खात्यात जमा केले जाणार आहेत. राज्य सरकारने दिलेल्या माहितीनुसार आता पैसे येत आहेत, मात्र त्यासाठी आता 1,30,205 लाभार्थी आहेत. यापैकी 27,321 लाभार्थ्यांची आधार प्रमाणीकरणाकडे पाठ फिरवल्याचं दिसून येत आहे. त्यामुळे लवकरात लवकर जे आहे ते योग्य ते काम करावे, जेणेकरून निराधार योजनेचे पैसे मिळतील. महत्त्वाची बातमी, 5 महिन्यानंतर अवकाळी पाऊस, गव्हाचे नुकसान, धानाला संजीवनी, जनजीवन विस्कळीत, विजेचे 2 बळी, जिल्ह्यामध्ये दिवसभर रिमझिम. आता पावसाळा सध्या स्थितीला वाढत चाललेला आहे. सर्दी खोकल्याचे आजार देखील बळकावणार असं चित्र दिसून येत आहे. पहिल्याच महिन्यामध्ये अवकाळी पावसाचा जोर आता वाढलेला आहे. ऊस तोडणी मजूर व शेतकऱ्यांच्या संरक्षणासाठी लवकरच कायदा, मुकादमांकडून आता होणारी फसवणूक लवकरच टळणार. मुकादमांकडून होणारी फसवणूक आता टाळण्यासाठी ऊस तोडणी मजूर व शेतकऱ्यांच्या संरक्षणासाठी राज्य सरकार कायदा आणत आहे. महत्त्वाची बातमी, मराठवाड्यामध्ये अवकाळी मेघगर्जनेसह अनेक ठिकाणी पाऊस, गारपिटीमुळे पिकांचे नुकसान, बळीराजा हवालदिल, लवकरात लवकर पैसे द्यावे अशी शेतकऱ्यांची मागणी, कारण हळद वाचवण्यासाठी देखील धावपळ पाहायला मिळत आहे. मात्र बऱ्याच ठिकाणी हळदीचे देखील मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झाले. शेतकरी मित्रांनो, पीक विमा नुकसान भरपाईचे पैसे कधी मिळणार, कोणत्या जिल्ह्यात पीक विमा येणार, तसेच नमो शेतकरी योजनेबाबत देखील बऱ्याच अपडेट आपण या व्हिडिओमध्ये पाहिलेले आहेत. अशाच रोजची रोज बातम्या पाहण्याकरिता चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका, जेणेकरून शेती संदर्भातील रोजची रोज ठळक बातम्या या चॅनलवरती तुम्हाला पाहायला मिळतील. हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. तसेच तुमचे काय प्रश्न असतील, बातमी तुमच्या जिल्ह्याची असेल तर कमेंटमध्ये नक्की द्या. धन्यवाद.